Raigad Lok Sabha मतदारसंघातील उमेदवारीवरून महायुतीमध्ये मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. या जागेवरून भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. शिवसेना शिंदे गट देखील आता शड्डू ठोकून मैदानात उतरला आहे. लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांचे पुत्र युवा नेते विकास गोगावले यांना उमेदवारी द्यावी, त्यांना 2 लाख मतांच्या फरकाने निवडून आणण्याची धमक आमच्यामध्ये आहे, अशी भूमिका युवा सेनेने घेतली असून भावी खासदार म्हणून विकास गोगावले यांचे बॅनर देखील युवा सेनेने संपूर्ण मतदारसंघात लावले आहेत. तसेच सोशल मीडियावर देखील बॅनरबाजी करण्यात आली आहे. त्यामुळे महायुतीच्या घटक पक्षांसह रायगडच्या एकूणच राजकारणात खळबळ उडाली आहे.
कालच आमची एक छोट्याखानी मिटिंग झाली. त्या मिटिंगच्या संदर्भात पुढील लोकसभेची निवडणूक, येणारी निवडणूक कशी लढवावी या संदर्भात आमची व्यूहरचना चालू होती. चालू असताना आमच्या या अगोदरचा खासदार शिवसेनेचाच असल्यामुळे पुढील खासदार आमचा शिवसेनेचाच पाहिजे, यासाठी आमचे तालुका प्रमुख सुरेश महाडिक यांनी पहिले आग्रहाची मागणी केली की या मतदारसंघामध्ये Raigad लोकसभामध्ये आपला हक्क हा कायम राहण्यासाठी आपण विकास शेठ गोगावले यांच्या उमेदवाराची त्यांनी घोषणा केली आणि त्या घोषणा करत असताना सर्व शिवसैनिकांनी उत्साह दाखवून उमेदवारी आम्ही सर्व शिवसैनिक पेटून उठून Raigad लोकसभा मतदारसंघासाठी आमच्या युवकांचे सर्वांचे आशास्थान असणारे विकास शेठ गोगावले साहेब यांना उमेदवारी द्यावी यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक सज्ज आहोत. आणि जेणेकरून येणाऱ्या या मतदारसंघामध्ये 6 आमदार आहेत, त्या 6 आमदारापैकी 3 आमदार आमच्या शिवसेना पक्षाचे आहेत. ह्याची मतदाराची आकडेवारी जर बघितली तर आम्हाला येणारा आमचे जे विकास शेठ गोगावले जर या लोकसभेसाठी उमेदवार असतील तर 100% आम्ही 2 लाखाच्या फरकाने ही निवडणूक जिंकू.
प्रतिनिधी देवेंद्र दरेकर, NTV news Marathi, Raigad.